नमस्कार, बळीराजा मशरूम फार्मवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा जे मशरूम व्यवसाय करू इच्छितात त्यांच्याकरिता आहे. आज तुम्हाला मशरूम कसं, त्याची पॅकिंग कशी करायची, तो व्यवसाय कसा करायचा त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. मित्रांनो, हा असतो गव्हाचा भुसा, बघा आपण पाहू शकता. याला प्रोसेस करून याला भिजवून यामध्ये विविध प्रकारचे औषधी वगैरे टाकून याला इथं स्टोअर ठेवायचं. यानंतर हे जी पॉलिथिन असते, हे पाच किलोची पॉलिथिन आहे आणि यामध्ये तो भरायचा. तो कसा भरायचा तर हे स्पॉन आहे, मशरूमचं स्पॉन आहे हे, बघा पाहू शकता तुम्ही, हे स्पॉन आहे, हे मशरूमचं स्पॉन आहे. विशिष्ट पद्धतीने तयार केलेलं असते आणि ही जी पॉलिथिन असते ही याला अगदी स्वच्छतेमध्ये हा संपूर्ण प्रोसेस करायची आहे. बघा, हे डेटॉलचं पाणी आहे. हे डेटॉलच्या पाण्यामध्ये ही जी पहिली पन्नी असते ही याला बुडवून घ्यायची आहे. याला बुडवल्यानंतर याला पलटी मारून घ्यायची, जेणेकरून बा बाहेरचं सर्व द्रावण जे आहे ते आतमध्ये राहील. नंतर यामध्ये आपण हे भरायचं आहे. बघा पाहू शकता, याला असे चार लेअर लावायचे. याला हे जे स्पॉन टाकला आपण सुरुवातीला, या भुशाचा एक थर आहे हा जवळपास चार इंचाचा, नंतर एक लेअर आहे, नंतर चार इंचाचा, अशी चार लेअर लावायची आहे. शेवटच्या लेअरला सुद्धा आपण असं हे टाकून घ्यायचं आहे. बघा पाहू शकता, एक साध्या आणि सोप्या, फक्त याला काय करायचं आहे की याला एक स्वच्छता बाळगायची आहे, कुठलंही मातीचं संपर्क येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला आणि प्रदूषित होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. बघा हे झाली, हे झाल्यानंतर याला आपण पॅक करायचं आहे. हे बघा पाहू शकता आपण या पद्धतीने आपण हे पॅकिंग केलेले आहे.